Navapur तालुक्यातील विसरवाडी ग्रामपंचायत गल्लीत मध्यरात्री अडीच वाजेच्या सुमारास गणेश ताराचंद कुंभार यांच्या घराच्या अंगणात मिनी ट्रॅक्टरसह कल्टिवेटर, लोखंडी साहित्य ठेवलेले असताना मध्यरात्री चोरीच्या इराद्याने आलेल्या चोरट्यांची कुजबूज चाहूल सुज्ञ नागरिकांना समजताच चोरट्यांना रंगेहात पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले. यातील संशयित आरोपी जावीद हसीनुद्दीन शेख विसरवाडी, दानियल विजा गावित राहणारा बंधारपाडा यांच्यासह तिसरा अल्पवयीन संशयित या तिन्ही संशयित आरोपींनी संगमत करून गणेश कुंभार यांच्या अंगणातल्या वीस हजार रुपये किमतीचे मिनी ट्रॅक्टरचे लोखंडी कल्टिवेटर, मालवाहू ॲपे, रिक्षा क्रमांक एम एच एकोणचाळीस सी शहाऐंशी साठ हिच्यात चोरी करून भरतेवेळी रंगेहात मिळून आले. सदर घटनेची माहिती तात्काळ विसरवाडी पोलीस ठाण्यात देण्यात आली आहे. दरम्यान मध्यरात्री अडीच वाजेच्या सुमारास police head constable Hindustan Naik, Bhojraj Dhangar, Vishal Gavit, police अंमलदार विसरवाडी पोलीस घटनास्थळी पोहोचले असता चोरट्यांना पोलिसांच्या ताब्यात दिले. याबाबत विसरवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शिवदास देवरे करीत आहे. Bureau report, Navapur Express News Channel, Navapur.